CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शाळेच्या बसमध्ये बिघाड, चिमुकल्या मुलाकडून धक्का मारण्याचा जीवघेणा प्रयत्न, जबाबदारी कुणाची? जवाहर हायस्कूल व जवाहर कनिष्ठ कला व विज्ञान महाविद्यालय खापा येथील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सायंकाळच्या सुमारास शाळा सुटल्यावर विद्यार्थ्यांना घरी घेऊन जाणारी बस अचानक बंद पडली. बसमध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्याने ती सुरू होत नव्हती. यावेळी शाळेच्या प्रशासनाने मेकॅनिकलला न बोलवता चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून बसला धक्का मारून सुरू करण्याचा प्रयत्न केला. या घटनेत मुलाला शारीरिक इजा झाली नसली तरी त्याचा जीव धोक्यात घालण्याचा प्रकार पालकांच्या चिंतेचा विषय ठरत आहे. मुलांना शाळेत शिकण्यासाठी पाठवले जाते, यंत्रसामग्री दुरुस्ती करण्यासाठी नव्हे. त्या मुलाकडून जबरदस्तीने अशा प्रकारचे काम करून घेणे शिक्षण संस्था व्यवस्थापनाच्या निष्काळजीपणाचं प्रतीक मानले जात आहे. या प्रकारानंतर संबंधित पालक आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे की शाळेत विद्यार्थ्यांकडून असे काम करून घेणे कायदेशीर आहे का? संबंधित मुख्याध्यापकांनी यावर लक्ष देणे गरजेचे आहे. या घटनेची चौकशी करून जबाबदार व्यक्तींवर कारवाई होणे आवश्यक आहे. या प्रकरणात शाळेचा हलगर्जीपणा स्पष्ट दिसत असून जर त्या मुलाला काही अपघात झाला असता तर त्याची जबाबदारी शाळेचीच राहिली असती. यावर पालकांनी अधिकृत तक्रार दाखल करावी का, यावर सध्या चर्चा सुरू आहे. पालकांनी आपल्या मुलांच्या सुरक्षेबाबत अधिक सजग राहण्याची गरज या घटनेवरून स्पष्ट होते. CT India News साठी नागपूर जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू.